नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
आज दिनांक 10/11/2025 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव राजा येथे पब्लिक रिकॉग्निशनचे मुख्य संपादक सन्माननीय तौसिफ शेख सर यांच्या कार्यालयावर आम्ही सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी जमलो आहोत. आणि या ठिकाणी एकत्रित होण्याचे मुख्य कारण असे की महाराष्ट्रातील व्हॉइस ऑफ मीडिया हा प्लॅटफॉर्म आपल्याला मिळालेला आहे आणि या प्लॅटफॉर्मवर सन्माननीय मुफ्ती हारून नदवी साहेब यांनी बुलढाणा जिल्हाध्यक्ष जफर खान यांच्याशी संपर्क साधून बुलढाणा जिल्ह्याची कार्यकारिणी हे गठीत करण्याचे आदेशित केले आहे. ते या कार्यकारिणीची सुरुवात आपण मुख्य संपादक तौसिफ शेख यांच्यापासून करत असून यांना बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून यांची निवड झालेली आहे आणि यांना आपण सन्मानित करूया सर्वप्रथम. यानंतर बुलढाणा जिल्हा अध्यक्ष जफर खान यांच्या हस्ते आपण यांचं नियुक्तीपत्र यांना देऊया.
ऐसा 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 ऐसा.
लगा. शेख राजिक शेख रहीम हे नांदुरा तालुका अध्यक्ष यांना नियुक्तीपत्र देऊन आपण त्यांना सन्मानित करूया. यानंतर पिंपळगाव काळे येथील
तशरीफ लाओ.
शेख रफिक शेख करीम सर हे लेखणी शास्त्राचे धडाडीचे पत्रकार असून त्यांना जळगाव जामोद तालुका अध्यक्ष पदी यांची निवड झालेली आहे, तर त्यांना आपण नियुक्तीपत्र देऊन त्यांना सुद्धा सन्मानित करूया अध्यक्षांच्या हस्ते.
ऐसा.
पब्लिक रिकॉग्निशनचे मुख्य संपादक हे बुलढाणा जिल्हाध्यक्ष जफर खान यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी शेख रफिक शेख करीम, Lekhani Shashtra तालुका प्रतिनिधी. आज पिंपळगाव राजा येथे येण्याचे असे ठरले होते की व्हॉइस ऑफ मीडिया या आपले मित्र तौसिफ भाऊ यांच्या कार्यालयावर आम्ही इथं उपस्थित आहे आज. आणि आज व्हॉइस ऑफ मीडिया या व्हॉइस ऑफ मीडियाचे जे पदवीधर लोकांचा यांना व्हॉइस ऑफ मीडियाचे जे जिल्हा अध्यक्ष आहे श्री जाफर सर यांच्या हस्ते आणि सचिव व्हॉइस ऑफ मीडियाचे महाराष्ट्र सचिव जे आहेत आधार सर सरदार सर यांच्या हस्ते जे आज आम्हाला बुलढाणा जिल्हा पद नियुक्ती करण्यात आली होती. बुलढाणा जिल्ह्याची नियुक्तीमध्ये बुलढाणा जिल्ह्याचे जे आपले जिल्ह्याचे कार्याध्यक्ष पद नियुक्तीमध्ये तौसिफ शेख यांची नियुक्ती करण्यात आली पिंपळगाव राजा येथे आणि तसेच जळगाव नांदुरा तालुका अध्यक्षपदी आमचे राजिक भाऊ शेख यांची नियुक्ती करण्यात आली.
अध्यक्ष राजिक.
तसेच माझे जळगाव जामोद तालुक्या पदी नियुक्ती करण्यात आली. तसेच मी व्हॉइस ऑफ मीडियामध्ये माझे मनापासून आणि काम करेल अशी माझी इच्छा व्यक्त करतो आणि व्हॉइस ऑफ मीडियामध्ये कुठलाही माझ्याकडून काही प्रयत्न होईल तेवढा मी प्रयत्न करेल आणि थांबतो.
सहकार्य.
जय हिंद.
चे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सन्माननीय जफर खान साहेब हे त्यांचे विचार या ठिकाणी प्रकट करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
व्हॉइस ऑफ मीडिया बुल्ढाना की आज बुल्ढाना कार्यकारिणी जाहिर हुई, जिसमें सबसे बड़ा योगदान बुल्ढाना ज़िला सचिव सरदार साहब के हाथों हुई, जिसमें तौफीक भाई को कार्यकारी अध्यक्ष पद से सम्मानित किया गया और हमारे राजिक भाई नांदुरा इनको तालुका अध्यक्ष पद से नवाजा गया और जलगांव जामोद तालुका अध्यक्ष रफ़ीक शेख साहब को तालुका अध्यक्ष पद से नवाजा गया.
अध्यक्ष तालुका जळगाव जामोद तालुका अध्यक्ष रफिक शेख. रफिक.
इन सभी को मैं मुबारकबाद देता हूँ और इन सभी से गुजारिश करता हूँ कि व्हॉइस ऑफ मीडिया पूरे हिंदुस्तान की नहीं बल्कि अभी पूरे दुनिया की पत्रकार संगठना है, जिसके अंदर बाहर देश में भी पत्रकार संगठना काम कर रही है. तो मैं इनसे यही योगदान करूँगा, ये गुजारिश करूँगा कि आप भी इस संगठना को आगे बढ़ाएं और इस संगठन के लिए काम करें.
व्हॉइस ऑफ मीडिया उर्दू विंगमध्ये सर्वप्रथम मी पब्लिक रिकॉग्निशनच्या कार्यालयावर आलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद करतो, अभिवादन करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या अमूल्य वेळेतून वेळ काढून या ठिकाणी वेळ दिला. आणि आमचे जे तौसिफ शेख, ज्यांना हजारो संघटनाकडून बोलावणे आहे, आमंत्रण आहे, हे कोणाच्याच हाती लागत नाही, परंतु आज व्हॉइस ऑफ मीडियावर त्यांचं प्रेम पाहून आम्हाला खूप आश्चर्य वाटलं आणि त्यांनी बुलढाणा जिल्ह्याचं एक मोठं प्रदेश कार्याध्यक्ष पद म्हणून त्यांना या ठिकाणी भूषवलं गेलं. त्याबद्दल मी त्यांना वैयक्तिक खूप अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
मीडिया प्लॅटफॉर्म आहे, हाच एक नंबर प्लॅटफॉर्म आहे देशाचा असं मानून मी 21 वर्ष झाले या पत्रकारितेमध्ये कार्य करतो.
इन्होंने मुझे कार्य अध्यक्ष बनाया है, इसके लिए मैं सरदार भाई का और हमारे जफर भाई का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ कि इन्होंने मुझे इस काबिल समझा कि मेरे ऑफिस के ऊपर में आके इन्होंने दूसरे लोगों से इंक्वायरी की, मुझसे भी बातचीत की, कुछ दिनों से बातचीत चल रही थी और फाइनली इन्होंने जाके ये डिसीजन लिया कि भाई तौसीफ भाई को इस संगठन में ज्वाइन करना चाहिए. और मैं भी व्हॉइस ऑफ मीडिया में ज्वाइन होने के लिए बहुत दिनों से उत्सुक था. मेरी उत्सुकता थी कि मैं कुछ एक आधे अच्छे संगठन से मिलूं, इसके लिए मैंने भी आपसे बात की, भाई से बात की, क्योंकि जो हमारे मुफ्ती साहब है, इनका जो कार्य है पूरे महाराष्ट्र भर में वो हमने देखा है और हमने इस व्हॉइस ऑफ मीडिया में आज प्रवेश किया है, ये मैं जाहिर करता हूँ.
बात हुई.
बाकी तो हम आगे की वॉइस मीट लगा. माझे दोन शब्द मी अल्प वेळ असल्यामुळे या ठिकाणी थांबतो आणि आज पिंपळगाव राजा येथील कार्यालयावर यांचे झालेले नियुक्ती आणि आपण सर्व इच्छुक असाल यांचा आवाज ऐकण्याकरिता की तौसिफ शेख यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करावे अशी आमची सर्वांची इच्छा आहे, तर त्यांनी दोन शब्द या मंचावर उपस्थित करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आज व्हॉइस ऑफ मीडिया की टीम इस समय मेरे ऑफिस पी राजा में मौजूद है और व्हॉइस ऑफ मीडिया के बुल्ढाना जिला अध्यक्ष उर्दू विंग के हमारे जफर भाई और उर्दू विंग के सचिव हमारे सरदार भाई और तालुका अध्यक्ष नांदुरा के हमारे राजिक भाई और जलगांव जामोद तालुका अध्यक्ष हमारे रफीक भाई, इनकी मौजूदगी में और सरदार भाई और भाई की सिफारिश के बाद में मुझको इस लायक इन्होंने समझा, मैं इनका बहुत शुक्रगुजार हूँ. इन्होंने व्हॉइस ऑफ मीडिया उर्दू इन्होंने मुझे कार्य अध्यक्ष बनाया है, इसके लिए मैं सरदार भाई का और हमारे जफर भाई का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ कि इन्होंने मुझे इस काबिल समझा कि मेरे ऑफिस के ऊपर में आके इन्होंने दूसरे लोगों से इंक्वायरी की, मुझसे भी बातचीत की, कुछ दिनों से बातचीत चल रही थी और फाइनली इन्होंने जाके ये डिसीजन लिया कि भाई तौसीफ भाई को इस संगठन में ज्वाइन करना चाहिए. और मैं भी व्हॉइस ऑफ मीडिया में ज्वाइन होने के लिए बहुत दिनों से उत्सुक था. मेरी उत्सुकता थी कि मैं कुछ एक आधे अच्छे संगठन से मिलूं. इसके लिए मैंने भी आपसे बात की, भाई से बात की, क्योंकि जो हमारे मुफ्ती साहब है, इनका जो कार्य है पूरे महाराष्ट्र भर में, वो हमने देखा है और हमने इस व्हॉइस ऑफ मीडिया में आज प्रवेश किया है, ये मैं जाहिर करता हूँ.
बाकी तो हम आगे की वॉइस मीट लगा.